चांदोली धरणातून 4500 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात, तर वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. SANGLI च्या शिराळा तालुक्यातील वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत होत असलेल्या पावसाचं प्रमाण अधिक असल्याने धरणाच्या पाणीपातळीत वाढ झालेली आहे. त्यामुळे जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरणातून आज चारही वक्र दरवाजे उघडण्यात आले. यामधून सोडण्यात येणारा 2840 क्युसेक तर विद्युत गृहातून 1660 क्युसेक विसर्ग असा एकूण 4500 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभाग यांनी दिला आहे. तसेच वारणा नदीच्या पाणीपातळीमध्ये वाढ होणार आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं गेलं आहे.
माननीय अधीक्षक अभियंता कोल्हापूर पाटबंधारे मंडळ कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय कार्यकारी अभियंता कोल्हापूर पाटबंधारे विभाग कोल्हापूर यांच्या वतीने मी BR Patil उपविभागीय अभियंता वारणा पाटबंधारे उपविभाग कोडोली आज जलाशय परिचलनाच्या प्रथम दिवशी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज <clears throat> Warna धरणाची आपली पाणी पातळी आहे ती 619.50 मीटर असून पाणी साठा सर्वसाधारण 27.53 TMC आहे. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे आज रोजी आपली पाणी पातळी 611 मीटर पाहिजे होती, पण त्या अगेन्स्ट आपण आज 619.50 मीटरला आहोत. त्यामुळं जलाशय परिचलन सूचीप्रमाणे आपला पाणीसाठा नियंत्रित करणे आवश्यक असून त्यानुसार आज दिनांक 5/7/2025 रोजी वारणा धरणातून वक्र चारही आपल्या वक्रद्वाराद्वारे एकूण 2860 आणि विद्युतगृहातून 1630 असा एकूण 4500 क्युसेक्स डिस्चार्ज आज आपण वारणा नदीमध्ये वितरित करत आहोत. धन्यवाद. आज रोजी आपण वारणा धरणातून नदीपात्रामध्ये 4500 क्युसेक्सचा विसर्ग वितरित करत आहोत. तरी आपल्या माध्यमातून मी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.